नमस्कार मैत्रिणींनो, जर तुमचे केस गळत असतील, कोंडा झाला असेल, एकदम राठ केस झाले असतील तर त्यासाठी मी एक उपाय सांगणार आहे. तो तुमच्या केसांसाठी अगदी संजीवनी ठरणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं, ते उकळून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये कोरफड, कढीपत्ता आणि तांदूळ टाकायचा. ते पाणी चांगलं उकळू द्यायचं. एका ग्लासाचं अर्धा ग्लास पाणी होऊ देईपर्यंत उकळून घ्यायचं. त्यानंतर ते पाणी थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर गाळून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये तुमचा आवडता कोणताही शॅम्पू असेल तर तो टाकून घ्यायचा आणि ते पाणी तुम्ही केसाला लावून घ्यायचं. केसाला लावल्यानंतर एक 5 ते 7 मिनटं ठेवून द्यायचं. नंतर केस तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. असं महिना किंवा 8 आठवडे करून बघा. आठवड्याला 2 वेळा असं हे करून बघा, 100% गॅरंटेड तुमच्या केसाला फरक पडेल. असा घरच्या घरी तुम्ही उपाय करून बघा आणि केस नक्कीच गळायचे थांबतील. Kadipatta केस गळायचे थांबवतो, कोरफड तुमच्या केसातला कोंडा व्हायचा थांबवतो आणि तांदूळ नैसर्गिकरित्या कंडिशनर केसाला करायचं काम करतं. त्यामुळे ही होम रेमेडी करून भेटू पुन्हा अशाच पुढील होम रेमेडीसोबत. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून.